नमस्कार, Agri Smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक अशी रेसिपी पाहणार आहोत जी पचायला अगदी हलकी आणि मुलांनासुद्धा खूप आवडेल. तर ती रेसिपी आहे मुगडाळ खिचडी किंवा दाल खिचडी. आणि ह्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा पदार्थ टाकल्यामुळे त्याच्यात क्रंचीनेसपणासुद्धा आलेला आहे. तर इथे मी डाळ घेतलेली आहे एक वाटी, तांदूळ एक वाटी. जर तुमचे 2 वाट्या तांदूळ असतील तर 2 वाट्या डाळ घ्यायची. म्हणजे इथे मुगाची डाळ घेतलेली आहे जी प्रोटीनयुक्त अगदी आहे. तर आता ही डाळ आणि तांदूळ एकत्र करून चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ही स्वच्छ धुवून झाल्यानंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यामुळे त्याच्यातले जी पावडर किंवा स्टार्च असतात ते निघून जातात. त्याचप्रमाणे इथे मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा पाण्यात टाकणार आहोत. आता हे शेंगदाणे आपल्या खिचडीला खूप क्रंचीनेसपणा घेऊन येतो. तर आता इथे पहा, इथे भाजी कापून घेतलेली आहे. ते भाजी कापता कापता अर्धा तास झालेले आहे. त्या अर्धा तासामध्ये आपले तांदूळ आणि शेंगदाणे चांगले भिजले. तर इथे मी टोमॅटो कापून घेतला आहे, बटाटा कापून घेतला आहे, कांदा कापून घेतला आहे, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, हळद, मीठ, जिरं, राई असं सर्व पदार्थ घेतलेले आहेत. आणि हे तुमच्या अंदाजाने तुम्ही घेऊ शकता किंवा अर्धी अर्धी वाटी किंवा एखादा कांदा अशा पद्धतीने बटाटा एखादा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकता. तर इथे मी तेलाच्या 4 ते 5 चमचा टाकणार आहोत तेल. त्याचबरोबर तुम्ही साजूक तूपसुद्धा इथे वापरू शकता. तर इथे मी साजूक तूप घेतलेला आहे, मोठा चमचा, 2 चमचे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर सगळं साजूक तूप वापरलं तरी खूप सुंदर ही खिचडी लागते आणि मुलांनासुद्धा पौष्टिक. तर ह्यामध्ये आपण राई जिरं टाकून घेणार आहोत. छान अशी तडतडून द्यायचं आहे आणि हिंग टाकणार आहोत त्याच्यामध्ये चिमूटभर. आणि त्यानंतर याच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर आणि कांदा, मिरची सर्व टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हा कांदा एकदम सॉफ्ट झाला, व्यवस्थित मिरची वगैरे नरम झाली की ह्यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो. टोमॅटो चिरून घेतला होता मी मोठा एक, तो सुद्धा टाकणार आहे. तर आता हा सुद्धा टोमॅटो चांगला सॉफ्ट होऊन द्यायचा आहे, ज्याच्याने ह्या टोमॅटोनी आपल्या खिचडीला चव अप्रतिम, जसं तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये हॉटेलमध्ये जसं मिळतं त्याप्रमाणे चव येणार आहे. आणि आपण जो क्रंचीपणा आणण्यासाठी म्हणतोय ते इथे टाकलेले आहे शेंगदाणे. शेंगदाणे टाकले की मुलांना खूप आवडतं, खिचडी खायला सुद्धा अजिबात कंटाळा करणार नाहीत मुलं. आणि इथे हळद टाकलेली आहे अर्धा टीस्पून, मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडंसं अजून तिखटपणा हवा असेल तर तुम्ही घरातला मसालासुद्धा थोडासा वापरू शकता. तर आता इथे मुलांनाच द्यायचं आहे, मग आपण हळदच टाकायची. त्यानंतर इथे बटाटे सोलून घेतलेला होता एक मोठा, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते ह्यामध्ये टाकणार आहोत. आणि जे तांदूळ आणि डाळ जी भिजत टाकली होती ती ह्यामध्ये टाकणार आहोत. आता चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे मसाले हळद वगैरे मिक्स होईल. आणि एकीकडे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर इथे मी 4 वाट्या इथे डाळ आणि तांदळाच्या झाल्या होत्या, म्हणजे 2 वाट्या डाळ आणि 2 वाट्या तांदूळ असं भिजत टाकलेले होते. त्या प्रमाणामध्ये इथे पाणी टाकणार आहोत आपण 8 ते 10 वाट्या, म्हणजे डबल वाट टाकायच्या आहेत आणि त्याच्या प्लस एक्स्ट्रा, म्हणजे जर तुम्हाला पातळ हवी असेल डाळ तर त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी ॲडजस्ट करायचं आहे. आता इथे पाणी चांगलं गरम करून घेतलं होतं आणि तेच पाणी ह्यामध्ये, म्हणजे मी इथे 4 वाट्या झाल्या त्याच्यामुळे मी 10 वाट्या याच्यामध्ये टाकलेल्या आहेत, जेणेकरून आपली खिचडी चांगली पातळ होईल. जर तुम्हाला अजूनसुद्धा हवं असेल तर 10च्या 12 सुद्धा वाट्या करू शकता. किती पातळ करायची आपल्याला त्याप्रमाणे तुमच्यावर ॲडजस्ट करायचं आहे पाणी. कुकरची शिटी एका शिटीमध्ये सुद्धा खूप सुंदर अशी आपली खिचडी तयार होते. पहा, मी इतकी पातळ तयार करून घेतलेली आहे. ह्यामध्ये मी एक मिरची फोडणीला दिली होती, लाल मिरची. जर तुम्हाला नको असेल तर नाही टाकली तरी चालेल. मस्त असं तयार झालेले आहे आपल्याला इथं खिचडी भात किंवा डाळ खिचडी, मुगडाळ खिचडी. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा.